अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयातच्या Headlines.
राहुरीकडे जाताना दुचाकी झाडावर आदळली, 19 वर्षीय आकाश भालेरावचा जागीच मृत्यू. बुधगाव येथे गणेशोत्सव मंडळाच्या गोडाऊनमधील साहित्य चोरीला गेले, गुन्हा उघडकीस, 2 तरुणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मतदानाआधीच भाजपाचा विजयाचा षटकार, कल्याण डोंबिवली 3, धुळ्यात 2 तर पनवेलमध्ये 1 नगरसेवक बिनविरोध. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या बालेकिल्ल्याला खिंडार, 40 पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. मीरा भाईंदर महापालिकेत उत्तर भारतीय महापौर बसेल, भाजप नेते कृपाशंकर सिंग यांचे विधान, विरोधकांकडून कृपाशंकर सिंग यांच्या विधानाचा समाचार. मुंबईत वंचितने काँग्रेसला 16 जागा केल्या परत, योग्य उमेदवार न मिळाल्याने निर्णय. संबंधित 16 जागांवर आता वंचित आणि काँग्रेस दोघांचेही उमेदवार नाहीत, वडेट्टीवारांनी व्यक्त केली नाराजी. खासदार संजय राऊतांनी घेतली राज ठाकरेंची भेट, शिवतीर्थ निवासस्थानी अर्धा तास चर्चा, बाळा नांदगावकर आणि अविनाश जाधव हे उपस्थित. 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये दिसणार प्राण्यांची परेड, विविध प्रशिक्षित प्राण्यांची तुकडी होणार सहभागी. वरिष्ठ IPS अधिकारी सदानंद दाते यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती, 3 जानेवारीला दाते स्वीकारणार पदभार, पोलीस महासंचालक म्हणून पुढची 2 वर्षे असेल दातेंचा कार्यकाळ. राज्यात सिंडिकेट नेटवर्क असलेल्या श्रीरामपुरातील बंटी जहागीरदारवर गोळीबार, गोळीबार करणारे नेमकं कोण व कशासाठी केला हल्ला, पोलीस लावताहेत छडा.
Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.